घर अंगावर पडून संतोष मस्की यांचा मृत्यू. गुडकट्टी येथे घडली घटना. गरीबाचा गेला प्राण. संतोष मस्की हा 32 वर्षीय तरुण गावातील जुन्या घरात वस्तीसाठी गेला होता. त्याच्या शेतीचा न्यायालयात वाद सुरू असल्यानं उपजीविकेचं साधन 3 शेळ्या होत्या. शेळीसाठी तो गावातील मातीच्या जुन्या घरात वस्तीला असायचा. पावसानं हे घर पडलं आणि मातीत तो गाडला गेला. ही माहिती शेजारी पाजाऱ्यांना कळताच मातीच्या ढिगाऱ्यातून त्याला काढण्यात आलं, पण यात त्याचा मृत्यू झाला. त्याच्या वडिलांचं निधन यापूर्वी झालं आहे. तो कुटुंब प्रमुख होता. आई महादेवी आणि भाऊ शिवानंद हे त्याच्या पश्चात आहेत. घटनास्थळी DYSP Suresh B, CPI Gopalkrishna Gaundal, PSI RM Sankpal, उपतहसीलदार विजयकुमार कडकोळे, महसूल निरीक्षक कांबळी अण्णा यांनी भेट दिली आहे.